Hello friends, welcome to Ovi's happy life. Ovi's happy लाईफमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा ब्लॉग असेल आपला ओवीच्या बड्डेचा.
शी यार, काच गेलं.
थोडा लेट होतो टाकायला, पण ठीक आहे. आम्ही ओवीच्या बड्डेनिमित्त तिच्या बड्डेच्या 2 दिवस अगोदर गेलो आहोत अलिबागला आणि हे अलिबागला जातानाचं शूट आहे.
हो, तू नाही बघितलं का?
आम्ही हे फेरीमध्ये बसलो होतो. छान अशी शिप होती आणि हा बाहेरचा सगळा व्ह्यू आहे.
गेलं नाही भाई, आपण गेलो कधी?
अंधार असल्यामुळे एवढा प्रॉपर व्ह्यू नाही घेता आला, पण ठीक आहे. आता हे आम्ही जातोय कॅम्पिंगला, तर बघू तिथे कसं काय जमतंय. जास्त काही मला शूट नाही घेता आलं, पण जेवढं घेता आलं तेवढं तुम्हाला दाखवते. ही शिपमधील आतील सगळी अरेंजमेंट आहे, सिटिंग आहे छान आणि खाण्यापिण्याची अरेंजमेंट पण आहे.
हाय ओवी, हाय कर.
हे ओवी खूप छान खेळते, कारण आतमध्ये खूप छान स्पेशियस असं होतं, त्याच्यामुळे ओवी खूप छान खेळते इथे आतमध्ये. आम्ही कॅम्पिंगला गेलो तेव्हा तिथे गेल्या गेल्या छान लाईव्ह सिंगिंग वगैरे चालू होतं आणि आम्ही मस्त ते लाईव्ह सिंगिंग वगैरे एन्जॉय केले.
गाईज, हे टेंट आहेत आणि ओवी बघा किती छान खेळते इथे टेंटमध्ये.
हे टेंट आहेत.
ओवीच्या बर्थडे सेलिब्रेशन करायला आम्ही इथे आलो आहोत. बघा, मॅडमला खूप आवडते इथे खेळायला.
तिला खूप आवडले. आता आम्ही थोड्या वेळाने बीचवर जाऊ आणि उद्या पण बीचवर जाऊ. ओवी हाय कर. हाय.
ओवीची मॉर्निंग झाली आहे ना, मॉर्निंग मॉर्निंग. किती वाजले? ओवी हाय, बाय बाय कर इकडे बघून. ए कुचकी, बाय कर. हा, जा आता, चल निघ जा. ए छी गंदू, हे बघ गाडी बघ ओवी, गाडी चालली आहे. चल चल. ओवी काय खाते तुम्हाला? वॉटरमेलन, वॉटरमेलन.
That the vessel is under constant CCTV surveillance. Tampering with property or violating rules may result in fines or legal action. If you need assistance, feel free to approach your crew member.
मॅडमला फ्रुट्स खूप आवडतात, त्याच्यामुळे आम्ही ते तिला watermelon दिले आणि ती watermelon खूप आवडीने खातीये.
We are here to help ensure your journey is safe and comfortable. We wish you a smooth and memorable voyage. कृपया पुढील सूचनांकडे लक्ष द्या.
ते टायमिंगला.
मम्मा काय ते? ही ग्रीनरी बघा, खूप सुंदर असं वाटतं इथे. पण आता आम्ही इथून निघतोय, कारण की आम्हाला जास्त काही तुम्हाला म्हणजे शूट करून दाखवता नाही आलं, because of आम्ही खूप लेट पोचलो तिकडे कॅम्पिंगला. आणि खूप लेट पोचल्यामुळे असं झालं की आमचे गेम्स वगैरे सगळे मिस झाले. त्याच्यामुळे आम्हाला मग सकाळी इथून निघावं लागलं.
ए वाव, ओवीचा हॅपी बर्थडे.
बीचवर थोडंसं खेळलो आम्ही. सगळे राईड्स, सगळ्या नाही म्हणजे आम्ही गाडीची राईड केली, कॅमल राईड केलं, ते सगळे राईड्स केलं.
वाव, क्राऊन. थांब थांब थांब. अरे वाव, काय आणले हे पूजा माऊने?
पाण्यामध्ये नाही गेलो Because ओवीला त्रास होईल त्या पाण्याने, त्याच्यामुळे.
थांबा, कुठे गेलं कुठे गेलं कुठे गेलं कुठे गेलं कुठे गेलं कुठे गेलं कुठे गेलं?
पण आम्ही एन्जॉय केला, नाही असं नाही, आम्ही एन्जॉय केला बऱ्यापैकी.
आले आले.
ही ओवी शिपमध्ये बघा किती एन्जॉय करते, तिला खूप आवडतंय बाहेर समुद्र बघायला.
नाही आलं रे आम्हाला लावता.
आणि ते पक्षी पण उडत होते, ते पण खूप खेळत होती ती.
Birthday Ovi, happy birthday Ovi. हे क्राऊन, ओवीचा क्राऊन किती छान छान दिसतो है ना प्रिया दीदी?
हा बघा, हा सकाळचा व्ह्यू आहे. तुम्हाला रात्रीच्या व्ह्यूमध्ये काही दिसलं नसेल, पण हा शिपवरती बसल्यानंतर हा सकाळचा व्ह्यू आहे सगळा.
क्राऊन बघ. हॅपी बर्थडे ओवी. ते बघ कोण कोण आले दाखव. आई आलीये, त्याला झोप आली, आलाय, त्याला झोप आहे.
आता आम्ही घरी चाललोय आणि कारण आम्हाला ओवीचा बर्थडे तिथेही करायचा आहे, घरीही करायचा आहे.
<laughs> आली पूजा माऊ आली बघ, पूजा माऊ आली. तिला येताना काय तुझा बघ.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear माझी ओ to you, birthday to you माझा Raja to you.
Happy happy birthday
कर कर.
आव ना.
ठीक आहे, चल फुक मार ओवी.
ओय फूक मार. अगं ती काढ ना. हॅप तिलाच मारू दे, तिलाच मारू द्या. मार मार ओई, फूक मार, फूक मार, फूक मार, फू ओई फू कर, फू मार लवकर फूक.
फुक मार ओवी, ओवी फुक मार.
मार फुक मार, फुक मार, फुक मार, मार जोरात जोरात मार, जोरात मार.
जोरात मार, जोरात मार. आले. Happy birthday dear Ovi, happy birthday
To you.
कशी आहे ओवी? मस्त आहे. तोंड डोळे डोळे बघ.
काय विषय काय, सायलेंट आहे एकदम.
एकदम सायलेंट मोड मध्ये गेली. खायला भेटते ना आम्हाला, बस झाला केक.
1 2 3.
इथे दुसऱ्या दिवशी पूजाने परत केक आणलाय आणि आम्ही परत केक कापतोय.
ओ ओवी छान छान दिसते. ओवी हॅपी बर्थडे. ओ ये बघ डॉल, बघ डॉल, ओवीची डॉल. ओवी हॅपी बर्थडे. आली माझी शनत. अंगठी द्या रे कोणीतरी काहीतरी सोन्याची. मम्मा इथे इथे इकडे बघ. ओवी नाही आता जावं लागेल.
आता इथे चालू आहे आमची बर्थडेची तयारी. कपडे घालतीये ओवी आता, पाहुणे येणार आहेत घरी म्हणून.
किती नंतर
इकडे बघ ना.
बर्थडे होईपर्यंत त्याची चिडचिड नाही झाली पाहिजे, बाकी काय नाही. म्हणून
ए, चल पूजा.
Happy birthday. उठ, मोबाईल दे ना मला.
आता कशी देऊ?
पूजाला करू दे, कर जा.
हॅलो.
हाय,
हाय. अशा प्रकारे माऊली आणि
अशा प्रकारे
मनालचं आगमन झालेलं आहे. का आता सवय झाली मला. मी अँकरिंगचा पण बिझनेस चालू केलाय नवीन नवीन इंस्टाग्राम पासून. आता काय सगळ्या बिझनेसची सवय केली पाहिजे. काय रे,
कसे आहात सगळे? बरे आहेत ना?
बरे आता.
मजेत?
जस तुम्ही कसे आहात हे कमेंट मध्ये सांगा आम्हाला.
आणि आमच्या चॅनलला
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
शेअर करा, सबस्क्राईब करा.
जुने दिवस आठवले ना? आमच्यापासूनच चॅनलला सुरुवात झालेली. काय रे,
बरोबर.
ऍक्च्युली ते
हा,
किती वर्ष झाले?
चॅलेंज ना, बर्गर चॅलेंज अँड ऑल सगळं ते
येस, किती वर्ष झाले आपल्या चॅनलला तरी? तुमचं लॉकडाऊन नंतर
कधी रे लॉकडाऊन नंतर ना 2020 काहीतरी ना.
4-5 वर्ष झाली तर.
हा,
4 वर्ष झालेत आमच्या चॅनलला, तरी पण तुम्ही आमचे सबस्क्रायबर वाढवत नाहीये.
तरी तुम्हाला कळत नाही, तुम्ही सबस्क्राईब करत नाही,
बोट येते मधून, बोट येते, बोट येते.
व्ह्यू वाढवत नाही, व्ह्यू धमकी देत आहेत
वाढवा गाईज.
असं कसं करता तुम्ही? सबस्क्रायबर वाढवा ना.
कमेंट मध्ये सांगा कोण कोण यावर्षी 12वीला आहे.
हा बघा, हे बर्गर खाणारे तुम्ही पहिले ब्लॉग जाऊन बघा, पहिला ब्लॉग की ते केवढी केवढीशी होते.
चले.
बर्गरचा हिने काय केलेला नाही,
वडापाव.
White rice.
Oreo prank, Oreo prank आठवतं आम्हाला, ओरिओ प्रँक.
Oreo prank केलेला कोलगेट टाकून.
बर्गरचा नाही ग, ओरिओचा तिने कोलगेट लावलेलं.
अरे पण बर्गर आणि आपण वडापावचं हे केलेलं ना,
ते मग वेगळा चॅलेंज. ओरिओ
तुला काय येत नाही
नाही, बर्गर किंग वेगळा होता, मॅकडीचा मागवला होता आपण.
बिस्किटला कोलगेट लावलेलं. हा, मग मी तेच बोलते, ही वेगळंच बोलते, कोलगेट लावलेलं बोलते.
हा.
का से आते ये लोग.
ओरिओ बिस्किटला कोलगेट लावलं.
हमारे यहाँ ऐसा ही होता है.
इकडे तुझा आईचा काढते इकडे. अशा प्रकारे याचा एवढ्या मोठ्या माणसाचं नाव बाबू कसं असू शकतं?
ठीक आहे.
याला दोन बाबू झालेत,
बाबूला बाबू झाले.
याला दोन बाबू झालेत. या बाबूला तरी पण लहानपणापासून
अजूनही साबूच लावतोय.
अजूनही तुम्हाला माहितीये का याची आंघोळ करायची पद्धत कशी आहे? इकडे तू अंगणात ये, अंगणात सांगते सगळ्यांना.
आम्ही बघायचो बाहेर मागणं करायचा.
हाय ना,
काही असं नका असू.
हा कसं आंघोळ करे,
डर लगता है भाई, डर लगता है.
हा कसं आंघोळ करतो माहितीये का? हाय ना, हाय ना.
बोलूनच
साबणाचा फेस एवढा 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 आणि असं बाहेर बसायचं आंघोळीला. आता आता
म्हणून गोरा आहे आता, गोरा काय?
लहानपणी रे, लहानपणी.
लहानपणी. आणि ह्यानेच हिचा हात जळवलाय.
मी जळवला.
कसा जळवला?
आणि दात दात पाडले ते आठ दात,
मी
ह्यानेच हिचे दात पाडलेत सगळे. कसे सांग सांग.
आठ दात. याच्या पायऱ्यांनी, याच्या घराच्या पायऱ्यांनी माझ्या आठ दात पाडलेले. आणि हे तेव्हापासून मला बोचरी बोचरी बोलायचे, म्हातारी आणि बोचरी.
म्हातारे म्हातारे अजूनही म्हातारे बोलतो.
ओवी आ
आणि मला मला माझं नाव काय आहे सांग?
हे पूजा भट भट भट.
माझं नाव भट. असे हे लहानपणीचे एकत्र आहेत, लहानचे मोठे एकत्र झालेत.
काहीच तुम्हाला ऑल the बेस्ट 12वीला वाल्यांना, 10वी वाल्यांना ऑल the best गाईज.
हिला एकच टोळ्याचा पाडा नाही, भटोबा भटोबा कुठं चालत नाही.
माझी पण 12वी आहे.
मनाल खूप, मनाल टॉपर आहे आमच्या वाडीतला.
नाही ताई, एवढं नाही.
मनाल खालतून हा.
थोडा आहे ना, थोडा थोडा आहे ना खाली.
मनाल आहे ना, मनाल आमच्या वाडीतला टॉपर आहे, टॉपर.
एकदम खालतून.
हा खालतून.
बाजूला हो, दुसरं
आणि माऊली कुठून आहे ते तुम्ही विचार करा आता.
पुष्पा.
माऊली तू कुठून टॉपर आहे सांग सगळ्यांना.
मीडियम.
हाय सगळ्यांना, Good night, sweet dream.
Bye, good night.
अशा प्रकारे
अशा प्रकारे,
अशा प्रकारे आमच्या ब्लॉगचा एंड होत आहे. तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
आणि नाही नाही नाही,
सबस्क्राईब नाही, सबस्क्राईब करा.
अशा प्रकारे.
ओवीचा बर्थडे.
Good night. आम्ही टाईट, तुम्ही राईट.
नाही, आम्ही ताई.
कहाँ से आते हैं ये लोग?
हमारे यहाँ.
ऐसा ही होता है.
चला, बाय, गुड नाईट.
Bye guys, bye.
जिचा बर्थडे ती राहिली बाजूला. आम्हीच धमाल केली, आम्हीच तयार झालो, आम्हीच नखरे केले. माऊली, तू पहिल्यांदा आल्याबद्दल Thank you so much.
हिचेच नखरे जास्ती.
Bye guys, bye.
Bye, good night.